आजही रानमळ्यात आपण विचार केला ना, सर्व तशाच पद्धतीने आहे. पूर्वकाळात टाळकरी होते, तद्वत आज इथंही सुद्धा टाळकरी उभे राहिलेले आहेत. तेव्हा इंद्रदेवासारखे वाजवणारे आज आपल्या कीर्तनात इंद्रदेवासारखा वाजवणारा आहे. फक्त तो इंद्र उभा राहून वाजवत होता आणि हा इंद्र खाली बसून वाजवतो. नाविलाज अशा प्रकारे उलट खाली बसून वाजवलेलंच मलाही आवडतं. त्या काळामध्ये गाणारी माणसं कोण? अरे गंधर्वासारखे गाणारे. आजही आपल्या कीर्तनामध्ये गंधर्वासारखे गाणारी माणसं आहेत. त्यांच्या कीर्तनामध्ये विना घेणारी माणसं कोण होती? विनाधारी सुरार्षी. आजही आपल्या कीर्तनामध्ये ज्या विनेकरी बाबाने विना घेतला ते नारदांसारखे विनेकरी आहेत. उलट ते पूर्वीचे नारद हे कळीचे नारद होते आणि हे वारकरी नारद आहेत. हे काही बाकीचं करणार नाही. सांगायचा हेतू असा, ही पूर्वकाळापासून परंपरा चालत आली आणि सर्व संतांनी ती जिवंत ठेवलेली आहे. कोण कीर्तनकार? नेमकं प्रमाणाशिवाय बोलू नये. तुकाराम महाराजांचा नवविधा अभंग ऐका. श्रवण भक्ती कोणी केली, कीर्तन भक्ती कोणी केली, वंदल भक्ती कोणी केली? तुकाराम महाराजांचा मोठा अभंग आहे. पहिल्याने श्रवण भक्ती केलेली असेल, श्रवणे परीक्षिती तरला भूपती, साता दिवसा मुक्ती झाली तया. तुकाराम महाराज कीर्तन भक्ती कोणी केलेली आहे? तुकाराम महाराज म्हणतात श्री शुक आपण करोनी कीर्तन उद्धरीला जाण परीक्षिती. महाराजांची नवविधेचा अभंग सांगताना या प्रकारे प्रमाण वगैरे आहेत बरं. गोड अशा प्रकारे यांची परंपरा जुनी आहे. सर्व संतांना तुम्हा मला माहीत नसेल, या या अभंगामध्ये महाराज म्हणतात आमची परंपरा आहे, परंपरेला विशेष महत्त्व. कोण सांगतो याला महत्त्व नाही, यांच्या पाठीमागे परंपरा आहे का? अरे परंपरेला एवढं महत्त्व आहे. तुम्ही सर्व एखाद्या अशा प्रकारे ऐकत असाल, भगवंताने जेव्हा सांगायला सुरुवात केली तेव्हा अर्जुन सुद्धा सामान्य वक्ता श्रोता नव्हता. श्रोत्याला शंका जरूर यावी, श्रोत्याने वक्त्याला प्रश्न जरूर विचारावे. कीर्तनात नाही विचारता आलं ना, इतर वेळी बैठकीमध्ये तरी विचारत जावं. अर्जुन सामान्य श्रोता नव्हता. जेव्हा भगवंताने दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्ययोग सांगितला, तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोगही झाला, चौथ्या अध्यायाला जेव्हा सुरुवात झाली अर्जुनाने प्रश्न केला, भगवान तुम्ही मला ज्ञान सांगता मान्य आहे, परंतु जगाच्या पाठीवर याच्या अगोदर कुणी कुणाला ज्ञान सांगितलेलं आहे का? अर्जुनाने प्रश्न केल्याबरोबर भगवान सांगतात, अर्जुना मी सांगतो याला महत्त्व नाही, ही ज्ञानाची अशी परंपरा अव्याहत चालत आलेली आहे. पहिलं जगाच्या पाठीवर कुणी कुणाला ज्ञान सांगितलेलं असेल तर इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहमव्ययम विसु विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्त.
अर्जुना, ही परंपरा चालत आलेली आहे जगाच्या पाठीवर. इमम, इमम म्हणजे हा ज्ञानयोग किंवा हा कर्मयोग कुणी कुणाला सांगितलेला असेल तर पहिल्याने ज्ञान दिलेलं आहे विवस्वानाला. विवस्वान म्हणजे सूर्यनारायण. विवस बारा विवस्वान होऊन गेले, त्यांना पहिल्याने ज्ञान दिलं. विवस्वानाच्या नंतर पुढे मनूचं नाव आलेलं आहे. मनूच्या नंतर इक्ष्वाकू नावाचा राजा झालेला आहे. हे अर्जुना, एवं परंपरा प्राप्त, परंपरेने चालत आलेला आहे. सर्व संतांनी म्हणावं, आम्ही सांगतो ना, आमच्या मागे सुद्धा परंपरा आहे. अरे कोण सांगतो याला महत्त्व नाही. कीर्तनकाराच्या पाठीमागे सुद्धा परंपरा असायला हवी. अनेक माणसं अशी आहेत ना, परंपरेला महत्त्व. एखाद्याने आम्हाला विचारलं ना, महाराज तुम्ही कीर्तन प्रवचन करता, तुमची काय परंपरा आहे? आम्ही लगेच बोट करून सांगू शकतो की आमच्या परंपरेमध्ये पहिले कोण होऊन गेलेले असेल, वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु जोग महाराज. त्यांच्यानंतर जेवढे गुरुजन आम्हाला शिकवायला होते, मग मा नेमकं भीमसिंग बाबा असेल, नथुसिंग बाबा असतील, मग नेमके अशा प्रकारे का जर बाबा होते, नवे नवे विठ्ठल बाबा घोले होते, पांडुरंग महाराज वैद्य होते, बरीचशी नावं सांगता येतील. ही आमची गुरु परंपरा आहे. आजही सुद्धा आळंदीमध्ये जी परंपरा म्हणजे मारुती बाबा कुरेकर, आम्ही त्यांच्याकडे शिकलो. ही ज्ञानाची परंपरा कुठून सुरुवात झाली? जोग महाराज. जोग महाराजांच्या नंतर नेमकं मध्ये बंकट स्वामी होऊन गेले, नंतर लक्ष्मण महाराज इगतपुरीकर होऊन गेले, नंतर मारुती महाराज गुरव होऊन गेले आणि शेवटचे महापुरुष वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर. ही जशी परंपरा आहे, अरे परंपरेला महत्त्व दे जावं. आजही माऊलीच्या सोहळ्याबरोबर तुम्ही गेले ना, कोणी केवढाही कीर्तनकार नावाजलेला असू द्या, तिथे तुम्हाला कीर्तनाची सेवा मिळत नाही. का बरं सेवा मिळत नसेल? परंपरेला महत्त्व आहे. त्यांना विचारलं ना कुणाची परंपरा, कोणी म्हणेल आम्ही वास्करांची आहोत, कोणी म्हणेल आम्ही आजरेकरांचे आहोत, कोणी म्हणतील आम्ही शिरवळकरांचे आहोत, कोणी म्हणतील आम्ही देहूकरांचे आहोत. ही परंपरा चालत आलेली आहे. परंपरेला महत्त्व आहे, म्हणून परंपरा ही प्रत्येकाला माहीत असावी. मांस परंपरा नाही सांगता आली ना चालेल, परंतु गुरु परंपरा ही प्रत्येक माणसाला सांगता यावी.